हॅलो, नमस्कार. मी सोनिया तुम्हा सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत करते. हाय सगळ्यांना. हाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. भगवान श्री विष्णूंनी जगाच्या कल्याणाकरिता विविध अवतार धारण केले होते. त्यातील भगवान श्री दत्तात्रय हा जगाचे गुरुपद घेऊन विश्वाला मार्गदर्शन करण्यासाठी हा वसा घेतला. इसवी सन 1949मध्ये छेली खेडे पंजाबमधून प्रगट होऊन भगवान श्री दत्तात्रयांनी आगळा वेगळा बुद्धीला अगम्य असा श्री स्वामी समर्थ अवतार धारण केला. 229 वर्ष श्री स्वामी समर्थ महाराज अखिल विश्वामध्ये चीन, मलाया, सिंगापूर व विश्व संपूर्ण भारतभर भ्रमण करत होते. इसवी सन 1378मध्ये पिठापूर, आंध्र प्रदेश येथे श्रीपाद श्रीवल्लभ हे नवीन नामाभिमान धारण करून सुमारे 150 वर्ष अंधश्रद्धा दूर करून खऱ्या देवाची ओळख विश्वाला करून दिली. इसवी सन 1528मध्ये कारंजा, विदर्भ, महाराष्ट्र येथून श्री नरसिंह सरस्वती या अवतारात सुमारे 100 वर्ष कार्य केले. याच काळात औदुंबर, वाडी, गाणगापूर यासारखी महान तीर्थक्षेत्रे तयार केली. संपूर्ण भारतात धर्मजागृती करून हिंदू साम्राज्याची स्थापना केली. इसवी सन 1678मध्ये या अवतारांची सांगता करून पुन्हा मूळ श्री स्वामी समर्थ हा अवतार धारण केला. इसवी सन 1856मध्ये महाराजांनी अक्कलकोट येथे प्रवेश करून सुमारे 22 वर्ष आगळ्या वेगळ्या पद्धतीने जो जो भेटेल त्याला दुःखमुक्त करून स्वयंभू बनवले. अनन्य भावाने चिंतन केल्यास सर्व प्रकारच्या योगमोक्षाची हमी दिली. पूर्वसंचिताचा मागोवा न घेता स्वार्थाने कल्याण केले. मात्र हे करताना कोणालाही वाऱ्या किंवा खेड्या घालावयास लावले नाही. कुठलेही प्रचार अथवा प्रवचने न करता संस्कृती व सदाचार याविषयीची मूळ विचार मांडले.
इसवी सन 1878मध्ये समाधी घेतल्याचे केवळ नाटक करून लौकिकदृष्ट्या देह संपविला, परंतु आपल्या सुदैवाने त्याचे हे कार्य आजही तितक्याच वेगाने दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक मार्गातून सुरू आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे निर्माते प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थच आहेत. श्री स्वामी समर्थ व श्रीपाद श्रीवल्लभ यांनी सद्गुरू परमपूज्य पिटले महाराज यांच्याकडून अनेक दीर्घ उपासना करवून त्यांचे जीवन श्री स्वामी समर्थमय असे घडवले. सद्गुरू अनेक दीर्घ उपासना करत होते. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य पिटले महाराजांनी 12 वर्ष हिमालयात खडतर तपश्चर्या केली. 36 वर्ष श्री श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर तीर्थावर अनुष्ठान केले व नाशिक येथे 22 वर्ष उपासना करून सद्गुरू परमपूज्य मोरेदादासारखा एकमेव शिष्य सेवा मार्गाच्या प्रत्येक संस्थापना घडविला. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. या सेवा मार्गात गुरुदीक्षा पद्धत नाही. सरळ जगद्गुरू भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांनाच गुरुपद दिलेले आहे व प्रत्येक गुरुपौर्णिमेला प्रत्येक सेवेकरी श्री स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक व पूजा करून प्रार्थना करतो. त्यांना गुरुस्थानी मानून वचनबद्ध राहतो. त्यामुळे या मार्गात बुवाबाजीला बिलकुल थाराच नाही व कुणा भाविकांच्या फसवणुकीची सुतराम शक्यता नाही. श्री स्वामी समर्थ. हा मंत्र गोपनीय नाही, यामुळे या सेवा मार्गाची शुद्धता व निर्मलता साक्षात गंगामाईसारखीच आहे. श्री स्वामी समर्थ. या सेवा मार्गात समोर येणाऱ्या समस्याग्रस्त व्यक्तींची आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक इत्यादी बाबत पात्रता विचारात घेऊन सोपा व साधा कार्यक्रम शक्यतो घरच्या घरी करण्यासारखा असा दिला जातो. पण प्रखर दोषाचे प्रसंगी काही तीर्थावर कर्मकांडाचे कार्यक्रम दिले जातात.
श्री स्वामी समर्थ. या सेवा मार्गात मातृदेवो भव, पितृदेवो भव, ज्येष्ठांना मान व आदर, कुलदेवतेची सेवा, परस्त्री माते समान, मांसाहार वर्ज, परान्न वर्ज म्हणजेच नॉनव्हेज खायचं नाही, पुन्हा परान्न वर्ज म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं जेवण करायचं नाही, अशा काही अटी सांगितल्या आहेत. नियमित पितृकर्म, देवाऱ्यातील नित्य नैमित्तिक पूजा, मासिक पाळीचे अशुचिता पालन, उपासनेचे अखंडत्व इत्यादी यमनियमांचे काटेकोर पालन करावे लागते. सर्वांनी लाईक करून घ्या व्हिडिओला. सर्व लाईव्हला जॉईन झालेल्या स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. या सेवा मार्गात कार्य सामान्य भविष्य कथनात्मक नसून अतिखडतर प्रारब्धावर मात कशी करायची, जन्मस्थ ग्रह कुयोगाचे निवारण, अगर तीव्रता कशी कमी करायची इत्यादी गोष्टीबाबत मार्गदर्शन केले जाते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा प्रारब्धावर मात करते, जन्मस्थ कुयोगाचे परिणाम सौम्य करते व विपरीत अवस्थेलाही जीवन सुसह्य करण्याची अवस्था प्रदान करते. यासाठी व्यक्तीच्या समस्येचा विचार करताना त्यांच्या घराण्याचे पितृदोष, कुलदेवता कोप, वास्तुशास्त्र, वास्तुदोष, वास्तुरचना, वास्तूंचा वापर, त्यातले दोष, पूजेतील दोष, व्यवसायातील व शेतातील दोष, करणी, भानामती इत्यादी सर्व बाबींचा विचार करून दुःखाच्या मूळ कारणाचा शोध बोध घेऊन मार्गदर्शक कार्यक्रम घेत असतात किंवा मार्गदर्शक कार्यक्रम दिला जातो, म्हणजेच त्यावर उपाय सुचवले जातात. समस्याग्रस्त व्यक्तीस दिलेला कार्यक्रम जर त्या व्यक्तीने मनोभावे व श्रद्धेने केला तर निश्चितच अल्पावधीतच त्यास फलप्राप्ती लाभते. हे अनुभवजन्य सत्य आहे. अतिगंभीर प्रसंगी नाडीवर मंत्र, सुक्ते, पारायणे इत्यादी गोष्टीबाबत या सेवा मार्गात मार्गदर्शन केले जाते.
एकदा समस्या निवारण्यासाठी कार्यक्रम घेतल्यानंतर ती समस्या सुटल्यानंतरही त्या सेवेकऱ्याने या सेवा मार्गात नित्य राहावे. श्री स्वामी सेवा घरी देव्हाऱ्यात कुटुंबातील प्रत्येकाने नित्यसेवा करावी. जवळच्या सेवा केंद्रातील आरत्या, उत्सव इत्यादी गोष्टींना हजर राहून श्री स्वामी कार्यात नित्य संपर्कात राहावे. त्यामुळे भविष्यात येणारे संकट, आपत्ती महाराज न कळत टाळून सेवेकऱ्यांचे व त्यांच्या कुटुंबाचे रक्षण करतात. याची अखंड गंभीर जाणीव प्रत्येक सेवेकरांनी ठेवावी अशी या सेवा मार्गाची अपेक्षा आहे. या सेवा मार्गाची सेवा केंद्रे मंदिरे नसून संस्कार सेवा केंद्रे आहेत. बालसंस्काराला या सेवा मार्गात फार महत्त्व दिले जाते. एवढेच नव्हे तर बालसंस्कार हे एक सेवा मार्गाचे अंतिम असे ध्येय धोरण आहे. व्यक्तीवर आध्यात्मिक संस्कार करण्याचे झाले तर ते बालवयातच होऊ शकतात. ओल्या मातीतूनच मूर्ती घडवली जाते. मोठ्या मुलांवर, व्यक्तीवर संस्कार करणे ही अवघड, कष्टाची व विलंबदायक बाब आहे. बालवयात केलेल्या संस्कारामुळे त्या बालकाचे भावी जीवनच पूर्णपणे बदलून जाते व बालक जीवनात आशावादी, आत्मविश्वासू, अभयवृत्तीचे, परोपकारी, मातृपितृभक्त, सहनशील, संयमी, उद्योगी, कुलभूषण, समाजभूषण, दृढ श्रद्धावान, जीवनात नित्य यशस्वी अशा व्यक्तिमत्वाचे होते. या सेवा मार्गात वाङ्मय देखील अत्यंत माफक किमतीचे पुरवले जाते. हे सेवामार्ग निर्मिती वाङ्मय ही व्यक्तीच्या जीवनाच्या ऐहिक, आध्यात्मिक जीवनाचे क्षेत्रात नित्य उपयोगी ठरते. संख्याशास्त्र, हस्तरेषाशास्त्र, ज्योतिषशास्त्र, स्वरशास्त्र, वास्तुशास्त्र, आयुर्वेदशास्त्र, कर्मकांडशास्त्र इत्यादी सर्व प्रकारच्या शास्त्रांची ओळख श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात करून दिली आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार.
काय चालू आहे?
व्हिडिओला लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करा, व्हिडिओला लाईक होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ लिहा कमेंटमध्ये.
ज्यांचं जरा फोटो.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा.
श्री स्वामी समर्थ. भिवू नको, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात काही नियम सांगितलेले आहेत. रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे क्रमशः 3 अध्याय वाचावेत. रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. आपण जे जे जेवू, जे जे खाऊ ते ते श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे अर्पण करूनच मग आपण ग्रहण करावे. आपल्या जेवणात जे काही आपण बनवतो ते सगळं महाराजांना नैवेद्याच्या रूपामध्ये दाखवायचं आहे आणि मगच नैवेद्य आपण अन्नग्रहण करायचं आहे. सकाळी उठताना किंवा रात्री झोपताना देखील श्री स्वामी महाराजाचे स्मरण करावे. श्री स्वामी समर्थ महाराजांना रोज नैवेद्य आरती करावी. आपले आचार विचार धर्म संस्कृतीप्रमाणे असावेत. मद्य मांस वर्ज्य करावे, म्हणजेच मांसाहार टाळावा. माता पिता यांच्याबद्दल आदर व संतोष होईल असे वागावे. थोरांचा मान ठेवावा. सर्वांशी नम्र भावाने वागावे. सद्गुरू प्रणित मार्गावर अनन्य श्रद्धा ठेवून इतरांनाही या फलदायी व अनमोल मार्गावर जास्तीत जास्त संख्येने सामील होण्यास प्रोत्साहन द्यावे. कुलदेवाचे रोज स्मरण करावे, नमन करावे. कुलाचार पाळावेत. रोजच्या रोज घरी पंचमहायज्ञ करावा. श्री स्वामी समर्थ महाराजच्या दर्शनात जातात. हार, फुले, उदबत्ती, श्रीफळ व प्रसाद ठेवून यथाविधी दर्शन घ्यावे. उपास्य देवतेची आराधना ध्यानपूर्वक करावी. अधिष्ठान श्री स्वामी समर्थ महाराजाचे असावे. काम्यसेवा संकल्पपूर्वक असावी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
जे लोक लाईव्हला जॉईन झाले आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करून घ्या, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर नवीन श्री स्वामी समर्थ महाराजांचे लाँग व्हिडिओज, शॉर्ट व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. तुम्ही जर स्वामी सेवा मार्गात असाल तर तुम्ही क्वेश्चन करू शकतात. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी सेवा केंद्रात बरेच उत्सव साजरे केले जातात. त्यामध्ये श्री स्वामी समर्थ जयंती असते, श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी असते, मोरेदादांची पुण्यतिथी असते, गुरुपौर्णिमा असते, श्रीपाद श्रीवल्लभ जयंती असते. आता दत्त जयंती येणार आहे, तर त्यासाठी पण काही आपण कार्यक्रम स्वामी केंद्रात करत आहोत किंवा स्वामी केंद्रात केले जातात किंवा तुम्ही घरच्या घरी पण असे कार्यक्रम करू शकतात. जे लोक केंद्रात जाऊ शकत नाहीत किंवा जे लोक केंद्रामध्ये जाऊन स्वामींची सेवा करू शकत नाही ते घरच्या घरी सेवा करू शकतात. तुमच्याकडे एखादा स्वामी समर्थाचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्या मूर्तीसमोर बसून पण तुम्ही ती सेवा करू शकतात. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा यांनी काही नियम व अटी सांगितलेल्या आहेत स्वामी सेवा मार्गातील, तर त्या पाळून तुम्ही स्वामी सेवा करू शकतात. श्रीपाद श्रीवल्लभ जयंतीला, अनंत चतुर्दशीला बरेच कार्यक्रम इथे साजरे केले जातात. गायत्री मातोश्रीचा उत्सव असतोच. कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मी, इंद्र, चंद्र, कुबेर पूजा असते. दिवाळीला, श्रीपाद श्रीवल्लभ पुण्यतिथीला, दत्तात्रय जयंतीला, नरसिंह सरस्वती पुण्यतिथीला, महाशिवरात्रीला असे वेगवेगळे कार्यक्रम तिथे केंद्रामध्ये साजरे केले जातात. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे ईश्वरा, विश्वाच्या सर्व दुःखावर विजयांचा मार्ग दाखविणारा गुरुच ब्रह्मा होय. तोच विश्वव्यापक सर्वज्ञ विष्णू व महादेव होय. परमसत्याचा मार्ग दाखविणारा गुरु साक्षात परब्रह्म होय. तुला आम्ही नमन करतो. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल.